Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शासकीय महिला रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सचिन वासेकर यांना 48,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई 23 डिसेंबर रोजी करण्यात आली आहे. या घटनेची माहिती अशी की शासकीय जिल्हा रुग्णालय येथे कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या तक्रारकर्त्याकडून जिल्हा महिला रुग्णालय येथे 3 महिन्यांच्या कालावधीत बजावलेल्या कर्तव्याची 6 लाख रुपये बिलाच्या मोबदल्यात 8% प्रमाणे 48,000 रुपये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन वासेकर लाचेची मागणी करत असल्याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणाकडे करण्यात आली होती. त्यानुसार 22 डिसेंबर रोजी लाच मागणी पडताळणी कारवाई आयोजित करण्यात आली असता डॉक्टर सचिन वासेकर यांनी तक्रारदाराला लाचेची मागणी केली. 23 डिसेंबर रोजी पथकाच्या कारवाईत 48,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे अमरावती परिक्षेत्र पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक देविदास घेवारे यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा पोलीस उपअधीक्षक श्रीमती शीतल घोगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम भांगे, police head constable Vilas Sakhare, Pravin Bairagi, Rizwan, Raju Kshirsagar, police Naik Vinod Lokhande, Jagdish Pawar, Gaurav Khatri, Shailesh Sonune, Swati Wani, चालक अर्शद शेख यांनी या कारवाईत सहभाग घेतला. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी गफ्फार सर, बुलढाणा.